नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हे शाखा युनिट 5ची उल्लेखनीय कामगिरी. पश्चिम बंगाल येथील गुन्हेगाराला तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत जेरबंद करून NIAच्या टीमच्या सुपूर्द करण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील, पोलीस शिपाई इधारे, खेडकर व NIAची टीम यांनी तळेगाव MIDC परिसरात शोध घेऊन मोयना पोलीस स्टेशन, पश्चिम बंगाल येथील गुन्हा रजिस्टर नंबर 4/2024, भादवी कलम 364, 302, 120 ब, 34 मधील आरोपी मोहन राजेंद्र मंडल, वय वर्ष 38, राहणार गोडामहाल, मोयना पूर्व, मिदनापूर, पश्चिम बंगाल याला ताब्यात घेतले आहे. आरोपी मोहन मंडल हा पश्चिम बंगाल येथे गुन्हा करून सध्या तळेगाव MIDC परिसरात वास्तव्यास असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने NIA टीमच्या सहकार्याने शोध घेऊन या आरोपीला ताब्यात घेऊन NIA टीमच्या हवाली केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.